चाचा नमस्कार.
नमस्ते.
सहा महिन्यापूर्वी आपण इथे बातमी केली होती, तुमची खूप वादावादी झाली, जागेचा वाद झाला, पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले, त्याच्यामध्ये सूरज वाजगे यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला होता.
हं. हं. हं, हं. हं, हं.
तुम्हाला बरंच काय त्याच्यावर खूप प्रयत्न करावे लागले किंवा जे काय घडलं ते सगळ्या तालुक्याने सगळ्यांनी पाहिलं.
हं. हं.
सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे, ते प्रकरण मिटलं का?
हां, ते प्रकरण आमचं मिटलं, कारण त्यांची जमीन त्यांना भेटली.
कोणाची?
ते पुण्यावाले जे पण होते, नगरवाले आणि पुण्यावाले, त्यांची जमीन त्यांना भेटली.
ते प्रकरण नेमकं काय होतं?
ते जमीन त्यांची अठ्ठावीस गुंठे ते शोधत होते आणि ते आम्हाला सांगितलं की आमच्या प्लॉटमध्ये त्यांची अठ्ठावीस गुंठे. तर त्यांनी मोजणी आणून पाहिली. पाहिल्यानंतर असं त्यांना कळालं की याच्यात आमची अठ्ठावीस गुंठे नाही आणि त्यांची जिकडं निघली त्यांनी आत्ता तिकडं ताबा मारला आहे. पण त्या टायमाला आम्हाला
नाही, ते अगोदर कुठल्या सर्वे नंबरमध्ये जमीन निघते असं म्हणाले आणि त्यांची आता कुठल्या सर्वे नंबरमध्ये जमीन निघाली?
हां, आता त्या टायमाला सर्वे नंबर दोनशे एक्क्याऐंशी सांगत होते, आता दोनशे ब्याऐंशीमध्ये त्यांचं
दोनशे ब्याऐंशी सर्वे नंबर कुठे आहे?
इकडं माझ्या मागं.
अच्छा, मागे किती अंतरावर?
हां, हे इकून पन्नास साठ फुटावर आहे.
अच्छा, वाद कसा मिटला?
हां, वाद असा मिटला. मग ते आम्ही पोलीस स्टेशन कोर्टामध्ये गेलो. त्यांना जसं कळालं त्यांनी पण माघार घेतली आणि आम्ही पण जाऊन कोर्टात.
तुम्हाला जो मनस्ताप झाला त्याबद्दल काय?
तो मनस्ताप तर फार झाला. माझे सहा महिने वाया गेले, माझे पोरांवर एफ आय आर झाली आणि माझे मा
गुन्हे तर दाखल झालेच, परंतु पी जमिनीमधलं उभं पीक त्यांनी ताब्यात घेतलं, रोटरलेलं होतं, तर तुमचं आर्थिक नुकसान पण खूप झालं ना?
पीक पण त्यांनी रोटरलं त्या हां त्या रोटरलं त्या टायमाला रोटर भरपूर आर्थिक नुकसान त्या टायमाला. कमीत कमी माझी शापू लागली होती, बाजार चालले होते अडीच तीन हजार रुपये, तेवढ्या मोठ्या शापूवर त्यांनी रोटर मारला काय. आणि ते समजवण्याकरता सूरजभाऊ वाजगे मध मध्यस्थी पडले. त्यांचं काही कारण नसताना एक फक्त मध्यस्थी, एक मला वाचवण्याकरता ते पुढं आले आणि आमच्या समजूत घालायला आले. तर त्यांच्यावर पण त्यांनी आरोप लावला होता का आम्हाला डांबून ठेवलं, थांबून ठेवलं. त्या हा पळाला पळाला बोले सूरज वाजगे पळाला, असं काहीच नव्हतं.
पळून गेले, पळाला पळाला पळाला, नाही पळून जायचा काही प्रश्नच नव्हता.
ते त्यांचं एक प्लॅनिंग होती, हे सगळ्यांना बदनाम करायची.
हा, म्हणजे त्यांनी वाजगेंना बदनाम पण केलं.
हां, आणि मला त्यांना सगळ्यांना माहिती आहे मी एकटा मज्जू इनामदार हा एकटा राहतो इकडं काय. तर ते सगळं त्यांचं एक प्लॅनिंग होती. त्या प्लॅनिंग सूरज भाऊनी मला फार मदत केली त्यावेळेस काय. ते मध्ये आल्यामुळंच मी वाचलो, नाही तर मला तर मला तर मी तर माझं ब्लड प्रेशर एवढं वाढलं होतं साहेब, दिवसातून दोन दोन गोळ्या खात होतो मी.
त्यावेळेस तुमच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते कसे मिटले का, काय झालं?
हां, हे आम्हाला कोर्टात पोली पोलीस स्टेशनमार्फत आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात जज साहेबांसमोर आमची त्यांनी माघार घेतली का आमचं ते बोलले आमच्या एक जसं चुकीने आमच्यापासून हे झालं, आम्हाला आमची केस मागे घ्यायची.
आणि त्यांनी केस मागे घेतली, तुमच्या आबरू नुकसानीचं काय, शेतामध्ये झालेल्या पिकाच्या नुकसानीचं काय, त्याच्यावर काही चर्चा झाली असेल ना?
नाही, त्याच्यावर चर्चा केली त्यांनी, ते बोलले होते आम्ही देऊ भरपाई, पण त्याच्यानंतर कोणीच दिसलं नाही. आज तीन महिने झालं कोणीच दिसत नाही इकडं आणि कोणी येऊन मला विचारत पण नाही. मी
त्यांची जमीन जिकडे निघाली ती जमीन कोण कसतं?
आता ती जमीन दिली आहे कोणाला तरी मागत्यांनी त्यांनी.
अच्छा,
हां, ते व्यक्ती मला माहीत नाही.
आता तुमचा वाद मिटला त्यावेळेस तुमच्या भावना आम्ही पाहिल्या, तुम्ही तुमचे कुटुंब अगदी रडवेले व्हायचे, तुमची मुलं पोलिसांचे सारखे फोन यायचे.
वाद मिटला. हां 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 पोलीस पोलिसांचे सारखे.
आता हे सगळे प्रकरण मिटल्यावर तुमच्या काय भावना आहेत?
आता आत्ता ही भावना आहे, मी तर ना सूरज भाऊचं फार मोठा आभारी का त्यांनी याच्यातून मला वर काढलं, नाही तर माझं जर माझ्या घरचं आणि माझं इम्पॉसिबल होतं, कारण मी एकटा, मला काही माहीत नव्हतं आणि हे अचानक झालेल्या हमल्यामुळं तर मी फारच खचलो होतो. पण सूरज भाऊमुळं मी वर आलो आणि त्यांनी फार
म्हणजे सूरज वाजगेंमुळे तुम्हाला पुन्हा जीवदान मिळालं असं
जीवदान भेटलं, मला जीवदान भेटला सूरज भाऊमुळं. नाही तर ह्या लोकांनी तर ग्रुप बनवून माझ्यावर पूर्ण अत्याचार केलं होतं आणि पूर्ण त्यांची तयारी होती, म्हणजे माझी जमीन पण हडपायची आणि मला पण काहीतरी करायचं.
अजून कोणाकोणाची मदत झाली?
सूरज भाऊ वाजगे <clears throat> आणि जमीर कागदी, जमीर भाऊ भाई पण होते त्याच्या, जमीर भाई पण आले मध्यस्थीनंतर.
विघ्नहर टाइम्सने केलेल्या बातम्यांबद्दल काय?
त्यांना कळालं नाही, हे पहिल्यापासून त्यांनी जे सत्य होते, जे सत सत्य होते ते सांग सांगितलं आणि त्यांनी दोन्ही बाजू दोन्ही पक्षांचं मत मांडलं, एक पक्षाचं मत घेतलं नाही. विघ्न विघ्नहर टाइमचे मी फार फार आभारी.